विद्यार्थी संख्या कमी दाखवून शासनाचे लाखो रुपयांचे महसूल बुडवणाऱ्या नामांकित क्लासेसची त्वरित चौकशी करून त्यांच्यावर शासनाकडून फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करावे या मागणीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मराठा कृती समितीकडून आमरण उपोषणास बसले आहेत. शहरातील खाजगी कोचिंग क्लासेसवर शासनाचे निर्बंध नसल्याने विद्यार्थी व पालकांची आर्थिक लूट थांबवून विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेस कॅश करत खोट्या व फसव्या जाहिराती देणाऱ्या नामांकित कोचिंग क्लासेसच्या संचालकासह तेथील प्राध्यापकांची शैक्षणिक पात्रतेची चौकशी करण्यात येऊन विद्यार्थी संख्या कमी दाखवून लाखो रुपयांचा महसूल बुडवणाऱ्या नामांकित क्लासेसची त्वरित चौकशी करून शासनाकडून फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करावे या मागणीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मराठा कृती समितीकडून आमरण उपोषणास बसले होते. नांदेड शहरातील खाजगी कोचिंग क्लासेसची वाढती संख्या ही धोकादायक टप्प्यावर आली असून शहरात श्रीमंतांची शैक्षणिक बाजारपेठ निर्माण होत आहे. या क्लासेसमधून शिकणारी शुल्क शिकवणी शुल्काच्या नावाखाली प्रति विद्यार्थी प्रति विषय दहा ते पंधरा हजार रुपये आकारले जातात. स्वतःच्या पाल्याचे भवितव्य घडवणाऱ्या पालकांनी नाईलाजास्तव पंधरा हजार रुपये आकारले जातात. अवाजवी फीस आकारून विद्यार्थ्यांना व विद्यार्थ्यांच्या पालकांना वेठीस धरणाऱ्या कोचिंग क्लासेसची पोषक उलाढाल गणित आहे, वार्षिक उलाढाल अगणित आहे. दुसरीकडे शासन शैक्षणिक बाबीवर खूप खर्च करत आहे. वस्तुतः शासन मुक्त शैक्षणिक प्रणालीद्वारे तसेच घटनेच्या मूलभूत अधिकारांपैकी शिक्षण याकडे विशेष बाबीने लक्ष पुरविते व खर्चही करण्यात येतो. परंतु शासकीय शाळा, महाविद्यालयीन प्राध्यापक विद्यार्थ्यांना शिकवत नाहीत का हा मुद्दा अनुत्तरित राहतो. तेव्हा सामान्य माणसाची कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून होणारी पिळवणूक त्वरित थांबवण्याच्या दृष्टीने विषयांकित कारवाई करण्यात यावी, अन्यथा आठ जुलै पासून संघटनेच्या वतीने आपल्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येणार असल्याचे यावेळी राजू बर्डे यांनी नमस्कार लाईव्हशी बोलताना सांगितले.
आणि शिक्षणाचं बाजारीकरण चाललंय, ते बाजारीकरण कुठेतरी थांबलं गेलं पाहिजे. गोरगरिबाच्या लेकरालाही मोफत शिक्षण मिळालं पाहिजे, हा एक अतिशय महत्त्वाचा उद्देश. आणि दुसरा आमचा जे खाजगी शिक्षण संस्था चालवतात त्यांच्यावर आमचा हा आरोप आहे की यांनी जेवढे पैसे गोरगरिबाच्या लेकराकडनं घेतात ते पैसे, त्या पैशाचा मोबदला त्यांना शैक्षणिक दर्जा देत नाहीत. दुसरी गोष्ट, त्यांना असणाऱ्या मूलभूत सुविधा पुरवत नाहीत. आज प्रत्येक क्लासेसची अशी अवस्था आहे की कुठल्याही क्लासेसला जर एखाद्या आमच्या आई बहिणी माता भगिनींना जर कुठं बाथरूमला जायचं असेल, अनावधानानं कुठं प्रसंग आला तर अशा वेळेला साधी त्यांनी तेवढी सुद्धा मूलभूत सुविधा शौचालयाची उपलब्ध केलेली नाही.